स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्ताने देशभरात विविध जनकल्याणकारी योजना राबवण्यात येत आहेत. या निमित्ताने राज्य सरकारने यापूर्वीच पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना एस टीचा मोफत प्रवास सुरू केला आहे. तर या अनुषंगाने राज्यातील महिलांना सुद्धा एस टी प्रवासामध्ये अर्ध्या प्रवास भाड्याची सवलत देण्यात आली आहे. राज्य सरकार अमृत महोत्सवानिमित्ताने राज्यभरात विविध शासकीय आस्थापनेतील पंच्याहत्तर हजार नवीन कर्मचाऱ्यांची मेगा भरती करणार आहे. या मेगा भरतीचा शुभारंभ एकोणतीस डिसेंबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते करण्यात आलाय. महावितरणामध्ये एक हजार बेचाळीस उमेदवारांना नियुक्तीपत्रे यावेळी फडणवीस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. प्रतिनिधिक स्वरूपात बारा उमेदवारांना नियुक्तीपत्रे प्रदान करून या भरतीचा शुभारंभ करण्यात आलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृहामध्ये हा सोहळा पार पडलाय. राज्यभरात एक हजार बेचाळीस उमेदवारांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली असून येत्या मार्चपर्यंत आणखी एकशे पन्नास उमेदवारांना नियुक्तीपत्रे देण्यात येणार असल्याचे प्रतिपादन या प्रसंगी देवेंद्र फडणवीस यांनी केले. यावेळी विजया बोरकर यांना महावितरणाच्या मुख्य अभियंता पदाचे नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले असून मुख्य अभियंता या पदावर नियुक्ती मिळालेल्या त्या राज्यातील पहिल्या महिला ठरल्या आहेत. महावितरणाच्या इतिहासात प्रथमच पहिल्या महिला मुख्य अभियंता होण्याचा सन्मान विजया बोरकर यांना मिळाला असून त्यांच्या नियुक्तीने तरुणी व महिलांमध्ये महावितरणामध्ये काम करण्याचा आशावाद बळावल्याचे चित्र सध्या राज्यभरात दिसून येत आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार.